नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. यमुना एक्सप्रेसवेवर आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात 8 जण ठार तर 30हून अधिक जण जखमी झालेत. ग्रेटर नोएडाजवळील रबुपुराजवळ प्रवाशांनी खचाखच भरलेल्या भरधाव खासगी बसने ट्रकला मागून जोरदार धडक दिली. यात बसचा समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला असून यात 8 जण ठार झालेत. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यातील काहींची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येते. भाजप शिवसेना युती होऊ नये यासाठी आघाडीने देव पाण्यात बुडवले होते. युती होणार नाही असे वातावरण होते तेव्हा अनेक धुरंधर नेते मी लोकसभा लढणार आहे असे म्हणत होते, परंतु युती जाहीर झाली तेव्हा लढणार म्हणणारे अनेक रती महारथींनी शेपूट घातले. मी लढणार नाही असे जाहीर करू लागले. जर युती झाली नसती तर आघाडी पुन्हा देश लुटायला सज्ज झाली असती, अशा शब्दात शिवसेनेचे उपनेते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी आघाडीच्या नेत्यांवर घणाघात केलाय. भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भगवान विष्णूचे 11वे अवतार असल्याचा जावई शोध लावला होता. काही महिन्यांपूर्वी याबाबत ट्विट करत वाघ यांनी मोदींना थेट देव करून टाकले होते आणि आता पुन्हा एकदा अवधूत वाघ यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं ही लावारीस असतात असं ट्विट केलंय. यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. अवधूत वाघ यांनी केलेले हे ट्विट सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होतंय. असं असताना नेटिझन्सनी टीकेची झोड उठवत त्यांना चांगलं ट्रोल केलंय. नागपूर मुंबई विदर्भ एक्सप्रेसमध्ये 8 लाख रुपयांसह 3 तोळे सोनं जप्त करण्यात आलंय. मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास रेल्वे पोलिसांनी ही कारवाई करत एका आरोपीला अटक केली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही रक्कम सापडल्याने त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. उमेश सूर्यवंशी असे आरोपी तरुणाचे नाव असून रेल्वे पोलिसांनी रोकड आणि आरोपीला ताब्यात घेतला असून पुढील तपास वडनेरा पोलीस करत आहेत. शिवसेना आणि भाजप यांच्यात युती झाल्यानंतर आता दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून आमच्यात कोणताही मतभेद नसल्याचा संदेश वारंवार देण्याचा प्रयत्न केला जातोय. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शनिवारी अमित शहा यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गांधीनगरला जाणार आहेत. भाजपचे अमित शहा आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. त्यासाठी अमित शहा यांनी गुरुवारी रात्री उद्धव यांना फोन करून गांधीनगरमध्ये उपस्थित राहण्याचे आमंत्रण दिले. उद्धव ठाकरे यांनीही कोणतेही आढेवेढे न घेता हे आमंत्रण स्वीकारले. कराडच्या विकास कामासाठी नेहमीच तुम्हाला थेट उपलब्ध राहीन अशी ग्वाही काँग्रेस राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार आणि खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली. पालिकेतील लोकशाही आघाडीच्या नगरसेवकांच्या घरी जाऊन खासदार उदयनराजेंनी गाठीभेटी घेतल्या. त्यावेळी त्यांनी नगरसेवकांशी संवाद साधला. तुम्हाला सगळ्यांना विचारात घेऊन विकासाच्या कल्पना आखल्या जातील असंही ते म्हणाले.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंह यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलंय. नरेंद्र मोदी यांच्या शराब या टिप्पणीवर पलटवार करताना संजय सिंह म्हणाले की मोदींची चौकशी करा, ते गांजा तर ओढत नाही ना. राजकीय पक्षांना शराब, हेरॉईन आणि कोकेन असे तर चौकातील टपोरी नेता बोलू शकतो, पंतप्रधान नाही. संजय सिंह यांच्या या विधानामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीचा जाहीरनामा बालिश असल्याची टीका शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली होती. त्यानंतर आता राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी या टीकेला सडेतोड उत्तर दिलंय. जो माणूस स्वतः 12वी उत्तीर्ण नाही, ज्या व्यक्तीला कागद वाचता येत नाही, त्या व्यक्तीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर बोलण्याचा अधिकार नाही, अशा शब्दात मलिक यांनी प्रत्युत्तर दिलंय. IITच्या प्रवेश परीक्षेला अनुत्तीर्ण झालेल्या तरुणाला गुगलमध्ये नोकरी मिळाली आहे. अवघं 21 वर्ष वय असलेला अब्दुल्ला खान हा मुंबईत राहणारा तरुण आहे. IITचं शिक्षण पूर्ण झालेल्या तरुणांनाही हेवा वाटेल असं यश त्यांना प्राप्त केलंय. गुगलनं 1 कोटी 20 लाख रुपये वार्षिक पगाराची नोकरी त्याला देऊ केली. लंडनच्या कार्यालयात तो काम करणार असून सप्टेंबरमध्ये तिथे रुजू होणार आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.